कुची कवठेमहांकाळ या ठिकाणी भीषण अपघात. अपघातात दोन महिलांचा मृत्यू तर आठ जण जखमी. सर्वजण मिरज तालुक्यातील म्हैसाळ गावचे रहिवासी. म्हैसाळ रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे टेम्पो आणि ट्रकच्या भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथून मजुरीसाठी गेलेल्या दोन महिला मजुरांचा मृत्यू झाला आहे. आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. यामध्ये रेखा कांबळे बेचाळीस, भारती कांबळे तेवीस राहणार म्हैसाळ या दोन महिलांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे. तर आठ जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि यातील राणी वडर त्रेचाळीस, कांचन कांबळे साठ, सर्व राहणार म्हैसाळ या महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. रविवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास कुची येथे हा अपघात झाला आहे. अपघात जखमींमध्ये मंगल बेरड बेचाळीस, वनिता माने चाळीस, मंगल आवळे चाळीस, पार्वती कांबळे साठ, अप्पा वाघमारे त्रेपन्न, कबीर कांबळे एकोणचाळीस यांचा समावेश आहे. श्रेयांस वडर यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होते आहे. म्हैसाळ येथील या सर्व महिला खर्डी जिल्हा सोलापूर येथे द्राक्ष काढण्यासाठी टेम्पोने सकाळी गेल्या होत्या. दिवसभर काम करून सायंकाळी घरी परत येत असताना कुची कवठेमहांकाळ येथे टेम्पोला ट्रकने जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला आहे. Bureau report S B N Marathi, Kuchi.